हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आजचा दिवस आपला खूप छान आनंदाचा आणि सुखासमाधानाचे जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. हा व्हिडिओ संकष्टी चतुर्थीच्या दिवशीचा आहे. यात मी गव्हाच्या पिठाचे मोदक बनवलेले आहे. मोदक कसे बनवले ते पाहू. नेहमी आपण चपातीसाठी पीठ मळून घेतो त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं. सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि गूळ पण किसून घेतलेला आहे. त्याचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. कणिक मळून घेतली होती, त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आधी. नंतर त्यावर गूळ खोबऱ्याचं मिश्रण टाकून मोदकचा आकार द्यायचा, नंतर तळून घ्यायचं. आपले एकवीस मोदक तयार झालेले आहे. त्यानंतर भज्याचं पीठ भिजून घेतलेलं आहे. आता आपण गरम गरम भजे करून घेऊया. शेगडीवरती कढई ठेवून त्यात तेल पण गरम झालेलं आहे आणि आता आपण भजे करून घेऊ. भजेत कांदा, हिरवी मिरची, आलं बारीक बारीक करून, कोथिंबीर आणि थोडीशी हळद, मीठ, जिरं आणि ओवा एवढं टाकून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. जे चांगले मंद आचेवर ब्राऊन कलर होस तर तळून घेऊ. तळून झालेले आहे, आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कलर पण खूप छान आलेला आहे. नेहमीच आपण उकळीचे मोदक बनवू शकत नाही, तर अशा प्रकारे तुम्ही गव्हाच्या पिठाचे मोदक बनवू शकता. खूप लवकर तयार होते. चपाती पण करून घेतलेली आहे. त्यानंतर शिमला आणि बटाट्याची भाजी पण तयार झालेली आहे आणि कढी पण तयार झालेली आहे. त्यानंतर एका साईडला वरण भाताचं कुकर लावून घेतलेलं आहे. संकष्टी चतुर्थीच्या उपवासाचा स्वयंपाक तयार झालेला आहे. मोदक पण तयार झाले आणि देवाला पण नैवेद्य दाखवून देते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन पण प्रेस करा.